काय सांगाल पत्रकार परिषद घेतली काय बोलतो पत्रकार परिषद अशासाठी घेतली की अधिवेशन झालं आणि अधिवेशनानंतर आपण अधिवेशनाच्या कामकाजामध्ये काय काय भाग घेतला आपल्या मतदारसंघाचे असतील किंवा पुणे शहराचं प्रतिनिधित्व करताना काय प्रश्न मांडले हे आपल्यालाही सगळ्यांना कळावं आणि आपल्या म माध्यमातनं पुणेकर नागरिक आणि माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांपर्यंत ते पोचावं या उद्देशाने आज आपण ही प्रेस घेतली आहे आणि अधिवेशनामध्ये जे काही मांडले ते आज आपण इथे सगळ्यांना सांगतो काय म्हणतो महत्वाचे जे पुण्याचे जे पुणे शहराचे जर मुद्दे जर दोन होते महत्वाचे तर ते होते की एक पुणे शहराचा पाणी पुरवठा जो कायमच पुण्याविषयीची जी ओरड असते की पुणे घर वापरतात पाणी तर त्याविषयीचा एक आपण प्रश्न मांडला की ज्याच्यामध्ये आपण त्यांना दाखवून दिलं की पुणे शहराची लोकसंख्या फ्लोटिंग पॉप्युलेशन आणि पाण्याची गळती हे जर सगळं गृहित धरलं तर पुणे तर काही जास्त पाणी वापरत नाही दुसरी गोष्ट जी पुण्याच्या शहराच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे एकच आपल्याकडे ससून हे जनरल हॉस्पिटल आहे पुणे जिल्हा पुणे शहरातून तिथे सगळे लोक उपचारासाठी येतात त्या ससूनमध्ये आता बऱ्याच वेळा हे सगळं जर कळायला लागलं की आज स्कॅन बंद आहेत किंवा व्हीलचेअर्स नाही आहेत लोकांना ओपीडीला औषधं मिळत नाहीत किंवा मोठी मोठी ऑपरेशन्स आज शपूरमध्ये बंद झालेली आहेत तर ह्या सगळ्याची चर्चा घडवून आणण्यासाठी आम्ही ससूनच्या विषयामध्ये लक्षवेधी पण मांडली आणि सगळ्यांनी मिळून ही चर्चा झाली आणि त्याच्यावर उपाययोजना सुरू पण झाल्यात मला असं वाटतं आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये मंत्री महोदयांनी आश्वासन पण दिलं की एक मोठी मीटिंग कोणामध्ये दुसरं असं तुमच्याच मतदारसंघात तुमच्याच पक्षातले भीमराव भिमाली सॉरी भिमाली श्रीनाथ तयारी करत मतदारसंघातले काम सांगू का अजून आधी काय मांडायचे मतदारसंघामधले जर प्रश्न माझ्या मतदारसंघात सर्वात आत्ता जे मोठे दोन प्रश्न होते एक तर आपण पुराच्या पाण्यामुळे झालेली हानी आणि ती का झाली किंवा यावेळेस पाणी साचतय त्याबद्दल काय तो एक मोठा प्रश्न होता आणि दुसरा एसआरएस आहे आणि एसआरएच्या बाबतीमध्ये तुम्ही बघता तर माझ्या इथे खूप झोपडपट्टी आहे चाळीस टक्के झोपडपट्टी आहे आणि आपण गेल्या दहा वर्षात एसआरएचा एकही प्रकल्प राबवू शकलो नाही तर पहिला पथदर्शी प्रकल्प इंदिरा वसाहत मध्ये आपण महानगरपालिकेतर्फे सुरू करतोय आणि त्याची आपल्याला परवानगी दिली की असा पायलट प्रोजेक्ट आपण वेगळ्या धर्तीवर जाऊन राबवू शकतो त्याची परवानगी आपल्याला मिळाली आणि दुसऱ्या जनता दुस्त� वसातचा जो प्रश्न आहे एसआरएचा जिथे हिलटॉप डिस्लोप आणि आपल्याला हेरिटेजमुळे जी, आप आप हेरिटेज जी हाईटची पण मर्यादा आहे आणि बांधकामाची पण मर्यादा आहे तर त्या दोन्ही मर्यादा आपल्याला उठवून देतील असे आश्वासन आपल्याला दिलेलं आहे आपण बावन्न मीटर हाईटची तिथेही मागणी केलेली आहे अशा पद्धतीने मतदारसंघातला आणि मार्केट यार्डचा जो प्रश्न आहे माझ्याकडे मोठा जिथे अतिक्रमण कचरा मोठे मोठे ट्रकची वाहतूक जी दिवसभरामध्ये सुरू होती ती ती बंद करावी आणि नागरिकांना त्रास नाही होईल आजपर्यंत कधी झाला नाही मार्केटरचा त्रास ह्याच्या पुढच्या काळात पण होऊ नये जो मागच्या एका वर्षामध्ये नागरिक त्या संत्रस्त झालेत मार्केट यार्डमुळे तो, तो होऊ नये या पद्धतीची एक लक्ष वेधी मार्केट यार्डवर काही शिंगा तुम्हाला तयारी केलेली आहे की मी लढणार आणि जिंकणार जे सोशल मीडियावर व्हायरल देखील होत का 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 आ, मी लढणारच आहे मी, मी जिंकणार पण आहे फक्त हिमालयाच्या बाबतीमध्ये त्यांना अधिकार आहेत या लोकशाहीत प्रत्येकाला मागायचा अधिकार आहे इच्छुक व्हायचा अधिकार आहे आणि पार्टी ठरवते काय करायचे हिमालया ते काय प्रयत्न गेले काही दिवस करत असतील आज एअरपोर्ट त्याच्याविषयी मी काहीच बोलू शकत नाही मला माझ्या दृष्टीने मला काय आहे ते मी ठरवते म्हणजे लोकांना भेटत नाहीत आमदार आमचे आम्हाला भेटत नाहीत मोठ्या गाड्यांमध्ये फिरतात असे ते आरोप करतात कुठले तरी आरोप केल्याशिवाय तुम्ही स्वतः चांगला आहे असं म्हणू शकत नाही ना तर पण माझी स्ट्रॅटेजी अशी आहे की मी आज ताय कधी विरोधकावर पण आरोप नाही केले मी माझं माझं काम करते आणि माझे मतदारांना माहितीये मी काय करते ते मला निवडून देतात नाही मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं तुमची तिसरी टर्म आहे ती राहिल्या नवीनच उमेदवार उभे केले जातात काय चाललंय मला तर असं वाटतं की म्हणजे जे काही आपल्या योग्यता असेल आणि नशीब असेल त्याप्रमाणे जेव्हा ते मिळायचे तेव्हा ते मिळेल तर त्याच्यासाठी मी काम तर करणं सोडलेलं नाही मी माझं काम करत राहील मला विस्ताराचं काय शक्यता वाटते कारण आता दोन महिने फक्त बाकी राहिले हे आमचं सा नेते सांगू शकतील माझं नाव चर्चेत येणं हेच माझ्यासाठी मंत्रीपद आहे आता हे चर्चेत येतं संधी मिळत नाही पंकजा जायला तर संधी मिळेल तशी तुम्हाला तुमच्यावर अन्याय दूर होणार की चर्चेत येणं हे सुद्धा माझ्या दृष्टीने मंत्रीपद मिळाल्यासारखं आहे कार्यकार्याला निश्चितकरण होत नाही असं वाटत नाही तुम्हाला नाही मला तरी असं वाटत नाही कारण आपण जे परसेप्शन निर्माण करू तेच असतं ना तर मला असं वाटत नाही मी माझ्या दृष्टीने एक सक्षम हे कार्यकर्ती आहे भाजपची आणि काम करते एकवीस तारखेला तुमचं कार्यकारिणी आहे अमित शाह पुण्या अधिवेश पूर्ण भाजपचे सगळे नेते आज पुन्हा एकवीस तारखेला पुण्याला काय नेमकं हे अधिवेशन असणार काय विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे अधिवेशन आमचं हे पूर्ण प्रदेश कार्यकारिणी असते जी दरवेळेस असते ती ह्यावेळेस पुण्याला करण्याचा मान मिळाला आहे एक तर पहिली गोष्ट आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने सुद्धा एक पूर्वतयारी म्हणून पण ह्या अधिवेशनाकडे बघितलं जाईल स्वतः अमितभाई शहा आणि आपले महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्रजी यादव या अधिवेशनामध्ये मार्गदर्शन करतील त्यामुळे आमच्या दृष्टीने तर ही पक्षाच्या दृष्टीने अम् फार आहे आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका